नमस्कार, Snehal Chi Duniya या आपल्या चॅनलमध्ये मी स्नेहल पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आपल्या या चॅनलवरती बऱ्याच वेगवेगळ्या विषयांवरती मी व्हिडिओज अपलोड करत असते. रिसेंटली मी काही व्हिडिओज अपलोड केले होते, त्याच्यावरती मला बऱ्याच कमेंट आल्या होत्या की वेट लॉससाठी अगदी हमखास Weight loss व्हावा यासाठी नक्की कोणतं Diet करावं. तसं बघायला गेलं तर प्रत्येक व्यक्तीचं वय, काम करण्याची कामाची पद्धत, शरीर, उंची या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या असतात आणि पचनशक्तीसुद्धा वेगळी असते. त्यामुळे एकाला जो Diet लागू पडेल तो दुसऱ्याला पडेलच असं नाही. तरीसुद्धा बेसिकली मी 16 तास उपवास जेव्हापासून करायला लागले तेव्हापासूनच मला जो आहे तर तो खूप फरक पडला आणि मला खूप फ्रेश एनर्जेटिक वाटतं. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे उपवासाचे प्रकार आहेत, ते कोणते आहेत आणि 16 तास उपवासाचे फायदे काय आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण की जवळजवळ गेल्या 1.5 वर्षापासून मी हे 16 तास उपवासाचं व्रत करते आणि याचा खरंच खूप मला फायदा होतोय. बऱ्याच जणांना असं वाटतं की उपवास म्हणजे उपाशी राहणं, तर तसं नाही आहे. 16 तास उपवास म्हणजे नक्की काय, कसा, हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहे. मोस्टली फायदे जे आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि उपवास कसा करायचा या संबंधी सुद्धा मी एक व्हिडिओ ऑलरेडी केला होता, त्याची सुद्धा मी Link देईन. हवं तर पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ सुद्धा करेन. तर 16 तास उपवास म्हणजे नक्की काय? आपण 24 तासाचा जर आपण दिवसभराचं चक्र धरलं तर त्या 24 तासांपैकी 16 तास, सलग 16 तास आपण काहीही खायचं नाही आणि उरलेल्या 8 तासामध्ये आपण आपल्याला हवं ते खाऊ शकतो. मग ते हवं ते मध्ये सुद्धा पौष्टिक जर आहार आपला असेल तर त्याचा खरंच खूप फायदा होतो. तर 16 तास उपवासासंबंधी जेव्हा मी काही पुस्तकं वाचत होते, माहिती गोळा करत होते, तेव्हा एक गोष्ट, एक माहिती मला कळली की 2016 साली योशिनोरी होसुमी या बायोलॉजिस्टना, या शास्त्रज्ञांना रोज उपवासाचे फायदे या संबंधित रिसर्चसाठी किंवा संशोधनासाठी नोबेल पारितोषिक मिळाले. आणि भारतामध्ये तर बरेच जण बरेच वेगवेगळ्या प्रकारचे उपवास आपण नेहमी करत असतो, पण 16 तास उपवास हा त्यापेक्षा थोडासा वेगळा आहे. तो कसा आहे, त्याचे फायदे काय काय आहेत हे जाणून घेऊया. तर 16 तास उपवासांच्या फायद्यांमधला सगळ्यात मोठा पहिला फायदा आहे तो म्हणजे Weight loss, वजन कमी होतं. आता याच्या मागचं शास्त्रीय कारण मी तुम्हाला सांगते की जेव्हा तुम्ही 16 तास उपाशी राहता आणि त्यानंतर जे 8 तासाचा तुमचा इटिंग विंडो आहे तेव्हा जर तुम्ही खायला सुरू करता, उदाहरणार्थ रात्री मी 9 वाजता जेवले, सकाळी 9 पर्यंत 12 तास झाले, 11 पर्यंत 14 तास आणि 14 तासाच्या नंतर 16 तासापर्यंतचा जो शेवटचा 2 तासाचा गॅप आहे 14 ते 16, यामध्ये काय होतं की आपल्या शरीराला जेव्हा ऊर्जेची गरज असते आणि आपण काही खाल्लेलं नाहीये तर आपल्या शरीरामध्ये ऊर्जा जी आहे, बऱ्याचदा आपण खूप जास्त खातो, एक्सेसिव्ह खातो, तर मग ती जी ऊर्जा आहे ते जे फॅट्स आहेत साचलेले आपल्या शरीरामध्ये, जे काही फॅट्स असतील तर त्या फॅटमधून आपली जी ऊर्जा आहे शरीराची ती बनते आणि त्या या शेवटच्या 2 तासांमध्ये मग ते फॅट्समध्ये साचलेली ऊर्जा जी आहे ती वापरली जाते आणि त्यामुळे फॅट लॉस होतो, इंच लॉस होतो, Weight loss सुद्धा होतो. अगदी सोप्यात सोपं सांगायचं तर आपल्याकडे भरपूर पैसे असतील आपल्या वॉलेटमध्ये तर आपण बँकेतल्या पैशांना ज्याप्रमाणे हात नाही लावणार जोपर्यंत वॉलेटमधले पैसे संपत नाहीत. एकदा वॉलेटमधले पैसे संपले की आपण बँकेमध्ये जी सेव्हिंगमध्ये आपण ठेवलेले जे पैसे असतात, जर आपल्याला कॅश वापरायचे असेल तर ते पैसे आपण काढतो. अगदी त्याचप्रमाणे जे तुमचे फॅट्स सेव्ह झालेले आहेत शरीरामध्ये तर ते या शेवटच्या 2 तासामध्ये वापरले जातात आणि त्यामुळे फॅट लॉस व्हायला खूप मदत होते. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा फायदा जो आहे उपवासाचा तो म्हणजे डिटॉक्स. आपलं शरीर जे आहे ते आतून पूर्णपणे डिटॉक्स होण्याचं काम किंवा जी काही घाण आहे साचलेली, जे काही क्लिनिंग आहे ते होण्याचं काम या उपवासामुळे होतं. एखादी गोष्ट तुम्ही जर आपण मैदायुक्त काही खाल्लेलं असेल तर ते आतड्यांना चिटकून राहतं, तर हे सगळं जे आहे शरीरांमधली जी काही घाण आहे ती निघून जायला 16 तास उपवासामुळे खरंच खूप फायदा होतो. त्यानंतर उपवासाचा तिसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे आपली ब्लड शुगर जी आहे ती कंट्रोलमध्ये राहते. आता ज्या लोकांना मधुमेह आहे किंवा ज्यांच्या घराण्यामध्ये तशी हिस्ट्री आहे तर अशांना या उपवासाचे प्रचंड फायदे होतात. आता उपवास जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की फक्त 16 तासाचा नसतो, तर तुम्हाला हवं तर तुम्ही 12 तासाचा करू शकता. 12 तासाचा अगदी नॉर्मल आहे, त्याचा तुम्हाला अगदी विशेष फायदा जाणवणार नाही, पण 14 तास 16 तास या इंटरवलमध्ये जर तुम्ही केलात तर तुम्हाला त्याचे प्रचंड फायदे जाणवतील. आणि त्यातला एक महत्त्वाचा फायदा म्हणजे तुमची शुगर जी आहे ती कंट्रोलमध्ये राहायला मदत होते. जर तुम्हाला हिस्ट्री असेल डायबिटीसची तर तुम्ही जर उपवास करत असाल तर तुम्हाला डायबिटीस होण्याची शक्यता ही फार कमी राहते. त्यानंतर चौथा महत्त्वाचा फायदा तो म्हणजे तुमच्याकडे रिकामा वेळ असतो. बऱ्याचदा असं होतं की जेव्हा आपण दिवसभर खात असतो किंवा काही वेगवेगळे Diet आहेत की ज्याच्यामध्ये दर 2 तासांनी तुम्हाला खाणं सजेस्ट केलेलं असतं, म्हणजे आता मी काहीतरी खाल्लं तर पुढचा विचार माझ्या डोक्यामध्ये हाच राहणार की पुढच्या 2 तासानंतर मी काय बरं खायचंय. तर हे सगळं बंद होतं कारण की तुमच्याकडे इटिंग विंडो फक्त 8 तासांची आणि उरलेल्या 16 तासांमध्ये तुम्ही काहीच खात नाही आहात. आणि जर घरातले सगळेच जण हा Diet तुमच्यासोबतच फॉलो करणार असतील तर अजूनच उत्तम होतं की 8 तासच तुमचं किचन चालू राहणार आहे आणि उरलेले 16 तास तुमच्या किचनला सुट्टी, तुम्हाला सुट्टी आणि तुम्हाला जो एक्स्ट्रा टाइम मिळतो तो तुम्ही युटिलाइज करू शकता. त्यानंतर पाचवा खूप महत्त्वाचा फायदा उपवासाचा तो म्हणजे या डाएटमध्ये खाण्याची बंधनं नसतात. आपल्याला जे आवडतं, भाजी पोळी वरण भात, अगदी पावभाजी पिझ्झापासून तुम्ही हवं ते खाऊ शकता. तर याच्यात असं नाही की रोज जंक फूड खा, पण बाकीचे जर तुम्ही Diet बघितले तर त्याच्यामध्ये अगदी प्रोटीन इतक्याच अमाऊंटमध्ये खा, कार्बोहायड्रेट नको, भाकरी नको, चपाती नको, भात बंद, हे बंद, ते बंद, अशा बऱ्याच गोष्टी असतात. आणि मग ना ते Diet आपण अगदी आयुष्यभर नाही करू शकत. पण या उपवासाच्या डाएटमध्ये काय होतं की आपण जे काही घरी बनवतो, ते रोजचं आपलं घरचं जेवण जे आहे ते तुम्ही खाऊन हे Diet फॉलो करू शकता. त्यामुळे काहीही बंधनं नसतात, आपल्याला आवडते अन्नपदार्थ आपण आपल्या ज्या इटिंग विंडोमध्ये खाऊ शकतो आणि तरीसुद्धा आपलं वजन वाढत नाही. त्यामुळे मनात कुठेही गिल्ट नसतं की हे खाल्लं तर माझं वजन वाढेल. तरीसुद्धा थोडंसं जंक फूड आणि तेलकट हे अवॉइड करायचं, एखादा चीट डे ठेवायचा की तेव्हा तुम्ही जंकसुद्धा खाऊ शकता. त्यानंतर या उपवासाचा किंवा या डाएटचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा असतो तो म्हणजे सेल्फ कंट्रोल, संयम. तुम्ही स्वतःवर संयम ठेवायला शिकता. बऱ्याचदा असं होतं की सकाळच्या नाश्त्यामध्ये काहीतरी मस्त कोणीतरी पार्सलसुद्धा आणतात आमच्याकडे कधी कधी, तर मग मला खूप आग्रह होतो की हे तू खा, पण मी सांगते की नाही, मी दुपारी जेव्हा माझा इटिंग विंडो आहे दुपारपासून मी जे काही खाईन तर मी हे साईडला ठेवा, मी दुपारच्या जेवणात खाईन. तर हे करण्यासाठी पण बराच संयम लागतो. समोरची व्यक्ती जर चहा पिते आणि तेव्हा जर तुम्ही अवॉइड केलं ते, तर ते म्हणजे तुमचा स्वतःवरचा एक विजय असतो. कारण की ज्यांना चहा प्यायची सवय आहे ते चांगलं जाणून घेऊ शकतात की चहाची सवय सोडणं खूप कठीण असतं आणि मी खूप प्रयत्नांनी ती सोडली आहे. मला सुद्धा आधी दोन्ही वेळेला चहा प्यायची खूप सवय होती, पण हळूहळू मी ती सवय बंद केली आणि चहाच्या बदल्यात मी आता ग्रीन टी पिते. ग्रीन टीमुळे सुद्धा फॅट लॉस व्हायला मदत होते आणि ग्रीन टीमध्ये 0 कॅलरीज असतात, त्यामुळे हे Diet करताना सुद्धा तुम्ही सकाळच्या तुमच्या 9-10च्या वेळेस ग्रीन टी घेऊ शकता. तर अशा पद्धतीने संयम जो आहे तो आपल्यामध्ये डेव्हलप व्हायला, आपल्या अंगी रुजवायला मदत होते. त्यामुळे मला वैयक्तिकरित्या हे Diet फार प्रचंड आवडलं आणि मुख्य म्हणजे आपल्याला fat loss, inch loss, weight loss या सगळ्यासाठी फायदा होतो. आपल्याला हवं ते खाऊन आपण हे Diet करू शकतो. आता हे Diet नक्की कसं करायचं, काय खायचं, किती वाजता तुम्ही पहिल्यांदा जेवलात तर दुसऱ्यांदा तुम्ही किती वाजता जेवू शकता, या संदर्भात जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर तसा सुद्धा एक स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. या व्हिडिओमध्ये फक्त फायदे तुमच्याशी शेअर केले. ज्या कोणाला पोट कमी करायचं आहे, वजन कमी करायचं आहे, तर अशा सगळ्या व्यक्तींसाठी हे Diet अगदी उपयुक्त आहे. तर आजचा व्हिडिओ I hope तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय.